अजून जास्त एन्जॉय होतोय, हसून खेळून मस्त टूर चालली आहे. असं <clears throat> जेवढे जास्त लोक असतील ना तेवढा जास्त एन्जॉय होतो. वेळ खूप जातो एकमेकांचा आवरून तयार व्हायला, सगळ्यांना चला चला करायला वेळ जातो, पण त्यानंतर जे हसून खेळून मजा मस्तीत वेळ जातो ना तो पण खूप मस्त असतो. मजा येते सगळ्यांसोबत गेल्यानंतर. चला.
आहे ना, पाचगणीत नाही ते हॉटेल.
मग?
पाचगणी आणि mahabaleshwarच्या मध्ये भिलारी गावापाशी.
हा.
भिलारी आपल्या मध्ये लागलेला आता.
भिल्लारी नाही हो.
भिलारीची.
या गावापाशी.
भोसे हो, भोसे भोसे.
भोसे भिलारी एकापाशी एकच आहे.
अच्छा, असं आहे का? हा, भोसे भिल्लारी तिथे कुठेतरी ते हॉटेल आहे त्या गावांच्या तिथे. पाचगणी अजून पलीकडे आहे का?
ती पाचगणीचाच एरिया आला पण जीव सगळा. पाचगणी दाखवते ना.
हा? त्यांना सारखा म्हणा आम्हाला जाऊ द्या म्हणा पट पट पुले. सारखा सारखा लवकर सारखा. मुलगा कालपासून मला सोडत नाही, असलं भारी वाटतंय. एवढीस पोत बसलंय माझ्या मांडीवर, किती मस्त मस्त वाटतंय. गोबड्या गोबड्या गालाचं. सरका सरका लवकर सरका, आम्हाला जाऊ द्या पुढे, घाई आहे आम्हाला जायचंय. तू काय खाल्लं रे? तू जेवण काय केलं चिकू? डाळ भात खाल्लं तू? का नाही खाल्लं? बिस्किट खातेत का? बिस्किट खायची वेळ होती का आता? डाळ भात खायचं सांगितलं होतं ना मी तुला, मग चपाती भाजी का नाही खाल्ली तू? आरू ऐकतच नाही आमचं काय. जाऊ द्या, मी कट्टी करणार आहे आता आरू सोबत. हा कट्टी आता, जाऊ दे, चालेल. मूड जातो.
ऊन लागतं.
ऊन लागतंय. कुणाला ऊन लागतंय? आणि चिकू कोण आहे? चिकू मम्मा आहे. आणि ऍपल कोण आहे?
आणि आरव?
ऍपल. आणि तू कोण आहे? तू कोण आहे?
तुझ नाव.
मम्मा आहे होय तू. आहू, लागलं म्हणा मामाला, म्हणा हलू चालव गाडी म्हण चालो.
नाही का म्हणा तुला?
हा. आणि दादू कुठं बसलाय ग? दादू, तुला दादू आवडतो का ग? आवडतो? बोल, ठीक आहे.
आम्ही आलो एका पॉईंटवर, गो कार्टिंग तिथे नाव होतं. पाचगणीकडनं mahabaleshwarकडे जाताना लेफ्ट साईडला खाली हॉटेल आहेत आणि त्याच्यावरतीच हा गेमसाठी पॉईंट आहे. तर तिथं आलेलो आहे आणि ना मी संजय बसलो शिवायला आवीसोबत बसवले आणि बाकी सगळे वेगवेगळे बसलेत. चिकूला अलाउड नव्हतं, त्याच्यामुळे चिकूला आम्ही घेतलं नाही. त्याच्यामुळे अश्विनी भैया पाठीमागून येतील आणि धमाल मस्त आमची ही राईड सुरू झाली आहे. खूप मजा आली. पप्पू त्यांना आम्हाला हरवायचं होतं, पण ना कधी पुढे जात होतो कधी मागे येत होतो, असं करत करत मस्त ही राईड सुरू आहे.
वाटलं?
एकदम भारी.
कसं वाटलं?
भारी वाटलं. दमानी पहिली फास्ट.
का ग तुम्ही पण लेकराला इथंच ठेवलं का ग असं?
ते येऊन नाही ना लेकराला.
होय. काय?
हरवलं तो म्हणला तरी हरवली डायरेक्ट बघत पहिले.
आ? आम्ही म्हणलाच होता आम्ही
आम्ही मारणार होतो
होय. कसं वाटलं सानू?
भारी वाटलं.
भारी. निकिताला?
मजा आली.
होय, आली का?
मजा आली.
ए, बंद केलं त्यांनी. इकडे.
आम्ही मधून 5 राऊंड केली.
बाप, असं असतो काय? नाही ना, अलाउड नाही करत. आणि याला येत असतोय पकडायला. आ?
ही गाडी पण अशी
खरंय खरंय, तुमची गाडी खराब होती. खरंय खरंय. एक राऊंड एक्स्ट्रा घेतला त्याचं काही नाही.
दोन.
हो पहिला. शिवाय नकोय का तुला उतरायचं का? उतरायचं? ए, बस आहे. बघ कशाला एवढं.
होय, मग कोणी कोणाला जास्त
पप्पूला लयच
पप्पूला पप्पू स्टेअरिंग सोडून
सोडून डायरेक्ट तिथून इकडे आणला त्या कोपऱ्यात.
आणि त्या सायकलवर कोण तरी बसलेलं दिसतंय का आपण आल्यापासून?
आडवा गेम घेतला. काय नाही काय नाही, गप गप आणू नको, दम म्हणतात झालं काय.
नाही.
तुला जायचं आहे का?
नाही
नको नको नको, मला भीती वाटते. नको आवड्या, कशाला?
क्रिकेट घेऊन जाण्यापेक्षा सायकल.
ए चला बस त्यांना आले.
चला चला चला
चला चला
काहीतरी उगा पाच पैसा दवाखान्यात.
वेण्णा लेकला जायचं.
चल का बाई,
चौका चौका का हो लेकराला? चला.
पहिला अवतार चुकला. चल रे.
mahabaleshwar मार्केटमध्ये वेण्णा लेकवर थांबायचं होतं, पण प्रचंड गर्दी, पार्किंगला पण जागा भेटली नाही. पुढे पुढे करत खूप पुढे आलो तरी पार्किंग नाही, त्याच्यामुळे आता मार्केटमध्ये शिरलोय. तर चलो, कशी वाटते ट्रिप?
एकदम नंबर एक.
नंबर एक. होय, भांडण नाही ना चालले दोघांचे?
काय काय
भांडणं? होय, बर. होय निकिता, कशी चालली ट्रिप?
मस्त.
नक्की काय भांडणं फिरणं काय नाही ना?
नाही हो.
सुखासुखी आपलं. चालतंय चालतंय, चला चला. आईया मामा कुठे राहिला तुझा? आईया मामा, चला मी मार्केटमधनं फिरतो. मग ह्या जोडीला विचारूया कस चालली ट्रिप जोडी? हा, कस चालली?
चालली.
वाटलं होतं तुझं पोरग खूपच त्रास देईल, पण काहीच त्रास दिला नाही ग.
मला बी वाटलं होतं पण काहीच नाही दिला.
हा, माझ्याशी तर किती मस्त बोलताय ते. मग येते मज्जा. कसं वाटलं mahabaleshwar? मस्त आहे. राहायचं का मग इकडेच आपण दोघींनी
अयो, आपण इकडेच राहू.
राहायचं? हा चालतंय, चला.
राहू राहू.
तुमची जोडी कुठे सोडली? हसबंड मागे आहेत का?
तर मागं.
मागे मागेच असतात ते नेहमी, सोडून जात नाहीत. बर चालेल, बघा काय घ्यायचंय ते. कस चालली मग ट्रिप?
कशी काय म्हणजे कशी म्हणजे
हा, म्हणजे करमतय नाही करमत, एन्जॉय? हा होय.
करमतंय ना.
आजूबाई तुमचं काय ओपिनियन?
भारी.
भारी?
गोवा एवढी नाही, गोवा एवढी नाही.
हा नाही, हा गोवा गोवाच होता. रिॲक्शन एवढा कॅप्चर केला तुझा रिॲक्शन. हा काय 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 चाललंय तुमचं?
इधर से आप.
Thank you.
थांब ना पिलू एक मिनिट.
यम्मी. होय, पहिला घास एकमेकांना चारायचा. तर त्यांनी काय खाल्ला काय? अरे दुसरा चारा आता मला आहे आहे. हा, फोटो काढू काय चारताना? फोटो काढू. हा, बघ किती सुंदर केलंय, बघितलं का? इकडनं बघा ना.
तिथं मागं जाऊन उभा राहता का त्यांनी घेतो तुम्हाला.
ठीक नाही काय शॉपिंग? अश्विन तुला बोलतोय.
हा
शॉपिंग काय केली
केली थोडी, अजून राहिलेले.
तू?
ते टाकले त्यांनी,
हा, मेयोनीज आहे, मेयोनीज.
नाही नाही
ठीक आहे, तंदूर घ्या.
काय पाहू
ओ
धर ना, कशाला आणली इकडं?
एक
तिकडे बटाटे
आपल्याकडे 20 रुपये किलो बटाटे आहेत. एका बटाट्याचे एवढे
थांबे, शूटिंग करतोय मी.
निकिता असं करते
80 4 येत राव.
तेच बघा
बाबा मी जरा दिदू
आधी नुसतं गोल गोल करते, पण याच्यात टाकल्यावर असं.
बटाटे खातो. लोकांनी आईस्क्रीम खाल्ल्यापासून.